नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिल्ली जगातील सर्वात असुरक्षित राजधानी, अरविंद केजरीवालांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल. भाजपा अर्धे मंत्रिमंडळ स्वतःकडे ठेवणार, शिवसेना आणि राष्ट्रवादीला काय मिळणार? तब्बल 1200 कोटी संपत्तीचा मालक आहे विवेक ओबेरॉय, कुठून होते इतकी कमाई? महाविकास आघाडी फुटणार, पालिकेत ठाकरे गट स्वतंत्र लढणार, चर्चानंतर संजय राऊतांचं सूचक विधान, म्हणाले ajitpawar मुख्यमंत्री व्हावे अशी आम्हा सर्वांची इच्छा, रुपाली चाकणकर. mahayuti च्या विजयाचे शिल्पकार फडणवीसांच्या नागपूरच्या घराबाहेर मोठे बॅनर. आळंदीमध्ये संजीवन समाधी सोहळ्याला सुरुवात, मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी. ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ दिली नाही म्हणून फडणवीसांना टार्गेट केलं जातंय, भुजबळांचं बोट कोणाकडे? भरभराट करणारा बाजार घायाळ, अचानक वाढला मंदीवाल्यांचा जोर, गुंतवणूकदारांच्या जीवाला घोर. हातात संविधान घेत शपथ, प्रियंका गांधींची भावालाही नमस्कार, रवींद्र चव्हाणांचा मराठी शिरस्ता. ईव्हीएम खरंच मॅनेज होतंय, पुण्यात वरिष्ठ पोलिसांच्या गप्पा. कलाकारांनी एकमेकांना टॅग करणं ही प्रमोशनची आयडिया, मराठी सिनेमाच्या मार्केटिंगबद्दल स्पष्टच बोलला अमेय वाघ. बॉयफ्रेंडने व्हॉट्सअपवर केले 12 दिवस ब्लॉक, महिला पायलटने थेट घेतला टोकाचा निर्णय, मुंबईतील खळबळजनक घटना. सपा काँग्रेस कशाला हवे, आपणच मुस्लिम उमेदवार देऊ ना, ठाकरे गटाला स्वबळाचा नारा वाढला, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावताच नाना भडकले. नागराज मंजुळेंनी सांगितला वडिलांसोबतचा तो किस्सा, नेमकं काय घडलं होतं. मोठी बातमी, पुष्पा चित्रपटातील मोठा अभिनेता वादाच्या भोवऱ्यात, महिलेकडून लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप, बॉलिवूडमध्ये खळबळ. सांगलीत कृष्णा नदीच्या पुलावरून गाडी नदीपात्रात कोसळली, 3 जणांचा मृत्यू, सर्वजण हळहळले. राज्यात थंडीची लाट, पुण्यात महाबळेश्वरपेक्षाही कमी तापमान, IMD कडून अलर्ट, आणखी थंडी वाढणार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.